आज लयच बोर झालंय बुवा. अण्णाला तरी बोलून घेतो. अण्णा कुठे आहे? ये ये, क्वार्टर बिटर लावू ये. आणलेली क्वार्टर, ये तू. ये ना, हा ये तिच्या घराच्या खाल्लं कोण बसलं, ये बरं तू ये. हा ये. ए यार, कुंकडे फिरतो रे?
अरे फिरत होतो उलट तिकडे बसलो होतो.
काय मला एकट्याला बसून बसून बोर झालंय. आयला, इथं मी तुझी वाट बघतो किती वेळ झालं.
काढ काढ काढ.
काय काढ?
वाट बघतो काढ.
तुम्हाला नुसत्या आय ते पेच्या जो येत आता.
अरे पियाला कोण नका म्हणतंय.
आयला, पदर तर नाही पाजायच्या, पण नुसतं असं आपलं तिच्या आयला दुसऱ्याच्या प्यायला बोलले तरी तुम्हाला लय नेट लागत.
हम्म. फोड फोड.
काय फोड फोड?
आपल्याला प्यायला असलो काय बेत नाही मी बाई.
अरे ते फोडू का तुझा?
फोड.
एक ग्लास थांब, 10 रुपयाच्या माहित नाहीत ना काही नाहीत. झाले दोन ग्लास एका बाटलीत, दोन ग्लास.
हम्म. दोन.
बोले झाले का रे? ए,
कोरीच.
कोरी आज लय डोक्याला ताण आहे माया.
हम्म. बस बस.
सारखी
हम्म हम्म. घे घे.
लाव कोरीच.
घे.
गोखन ते नसं नुसतं हिजले.
हम्म.
चांगलं आहे की तुझ्याकडे?
अरे मग गामजा खराब करतो का?
गमजे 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 घेतो तुला. 100 रुपयाची बाटली प्याला.
हा.
100 रुपयाची बाटली प्याता आणि गोड वाटतो गमजे असला तो 20 रुपयाचा आणि 30 रुपयाचा.
फुकट आणला.
चल उठ. आता संध्याकाळी मला तो पाजायची मनाने.
बर बर.
आता परत मला तो पाजली पाहिजे. आता मी पाजली तुला.
पाजी तो हम लपून ठेवून दे. चल.
बायको बिको म्हैस पाणी पाजली की नाही का? नाही, अन्नाच्या नादाने मला थोडी जास्त झाल्यासारखीच वाटायला लागली. काय आता पुढं गेलंय पिल्लू.
सजनी ग, सजनी ग, बोललो मी काय जादू केली. काय चाललंय काम?
आलास वय ढोसून ये.
तुला तेवढंच येतं, दुसरं काय येतं तुला?
दुसरं काय कळत नाही का?
चला.
सारखी ढोसायला पाहिजे, घरात घालून हाणायला पाहिजे,
अगं त्यातच मजा असते. अगं इथं थांब, इथं थांबतो.
हाणायला पाहिजे,
अगं इथं थांब. अरे ते राहू दे, मला एकदा जेवायला दे तू.
नुसती ढोसायला पाहिजे.
जेवायला जेवायला दे.
गु खा तिकडे जाऊन जा.
काय करत सकाळ धरून तू?
काय करत होते माझी समजत नाही का?
गुरं पाणी पाजले तू? तू गुरं पाणी पाजले का माझ्या नुसतं दारू जाऊ नको.
तू काय करत होतास?
तू दारू जाऊ नको माया, अजिबात नाही.
काय करायचंय मग?
तू काम काय काय केलं सकाळ धरून?
तू काय केलंस? ढोसून आलास ना तू.
मी पिऊन दे.
ढोसायची कशी कळती सारखी?
अरे ते प्यावलाय फक्त.
कधी काम करायचं कसं कळत नाही.
तू रानातलं सगळं झालं फायनल तू?
काय करायचंय?
मग ते रानात उडीत काढायचा.
जा काढ.
तू काय नुसती घरात बसती का?
हो, घरात बसून खायलाच लग्न केलंय.
घरात बसती तू.
निघ.
पटकून कामाला लागायचं मी आलो.
कायचं काम आहे काय माहिती, मार आला काय?
महाराज जाऊन पण पाठदिशी कामाला लागायचं, बाकी जास्त बोलायचं नाही.
कसलं काम आहे?
चल ते गुरं सोडत
उग गाय खाते नाही तर लय मार खातान.
ते बैलगाडी झोपायचं. चल बैलगाडी झोपायची आणि तिकडे ते रानात निघायचं माझ्यासोबत.
जा जा जा, मला नाही माहिती काय.
चल
जा.
मला परत
कामधंदा सोडून दिलाय आणि कुत्र्यावानी फिरत आहे नुसतं. येडं झालंय का काय कळना झालंय.
चल ती मला बैलगाडी रानात घ्यायची.
जा निघ. मी काय गुत घेतलंय काय काम कराय?
मग कोण करेन?
तू कर नाही तर गावातले माणसं आण.
बाप करेन काय देऊन? बाप करेन का आता देऊन तू?
जा आण जा तुझा बाप.
चल बैलगाडी झोपतो तेवढं तसं काढायचं आज.
निघ जा, मी नाही जात. जा, मी नाही करीत. सारखे नाटके करायला येते तर
बरं जाऊन दे ना, उलसक समजून घे ना एखाद्या दिवशी प्यायले हो.
रोजच येण हे काय आजच आहे काय?
एक दिवसच काय, जाऊन दे. पुढे एवढं असतं का? थोडं थोडं समजून,
फिरायला पाहिजे नुसतं खायचं पीचं आयतं खायचं बोंबलत हिंडायचं.
थोडं समजून घे.
काय समजून घ्यायचंय? जा जा.
मी किती प्रेम करतो तो हो, आणि तू झटकी देते अशी मला. बोल तरी माणसाने, बोल तरी जपत माणसाने.
सारखी प्यायला पाहिजे, सारखी प्यायला पाहिजे. जा. एक शब्द पण नको, एका बुकीत नाही तर मानका मोडीन.
का काय तू नुसतं त्याच्यावर माझ्या बायकोने मणका मोडला.
जा. नुसते नाटकं पाहिजे.
अरे नाटक नाही, खरंच खरंच मणका मोडला.
मानका मिनका काय मोडला नाही. हो, काय नाही मोडला, नाटकं पाहिजेत फक्त.
आता इला हाणलं गाडी लोटून दिलं रे.
बिनाकामाची नाटकं नुसतं नुसतं हाणार पाहिजे.
काय झालं रे?
बघा नाही हाणलंय,
कोण म्हणून चालत रे? ए पुरी,
सारखंच ढोसून येतं येन. काम धंदे सोडून दिले तर मग मारून टाकीन एखाद्या दिवशी.
मग काय मारती का काय? मारित असेल का?
आज मनका मोडलाय, उद्या मारून टाकीन.
मणका मोडला.
तू काय येडी फिडी का काय? मग मग पियाला का हानीत असेल का?
तात्या उठताय ना तात्या मला.
प्यायचंच कसं कळत आहे? काम कसं सुचत नाही.
तुला का कळायचं काय येडी बिडी झाली का काय? तू मला काय धोरण लागा ना मग का
मी येडी झाले काय?
हे बार लोटून दिलंय तिने,
ते आडतोय का मग?
कोणी येडं झाले दिसतंय ना इथं? कोणी येडं झाले दिसतंय ना?
हा,
आज मनका मोडलाय, उद्या पाय मोडून घरात बसवीन केल्यावर.
बार लोटून दिलंय तिने.
अरे मग का पियाला मग काय मारती का काय? काय नवऱ्याला मारत असेल का?
मग कुणाला मारायचं? गावातल्या लोकांना मारू का?
काय कापाले तुला पडत त्याचं काय ते काय मोडलं काय हार
आता उठताय ना मला.
तुम्हाला कळत नाही काय सांगायचं?
काय?
आता त्याला तर रोज सांगतो मी.
तुम्ही तर मोकळं सोडलंय सगळं, म्हणून मला भोगायचं आले. तुम्ही बिघडून ठेवलंय सगळं आणि मी काय निस्तरायची मशीन आहे काय?
काय झालं, नालायक जाऊन सारखा पितो मग बरं आहे का आता? अरे हा.
आता बघा काय करायची पाठदिशी.
तुमची बिघडलेली अवलाद मला निस्तरायची आली ना फुकट.
काय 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 धंदा आहे बा आता हे.
नाही, हिशोबात बोल जरा.
ते काय कुठं ना केलं अशी काय लाग त्याचं हार्टफेड मोड काय मला काय कळणार नाही.
दवाखान्यात सुद्धा नेऊ नाही असलं.
तू इतकं मारत असत का मग? काय इतकं हाणाहाणी असती का?
कशाला मग हे करायचं विनाकारण पिऊन यायचे?
काय कमाल आहे.
हो, बरं आहे मला.
तुला अकल नाही का रे? इतकं पित असत का नालायका सारखा सारखा पितो? हा,
आजच पेलोय फक्त.
नुसतं हो नाही पाहिजे नुसतं.
आजच पिलं मग असं पित असत का? अरे हा, ए ए, ए, पुरी ए, हाणू का?
अरे, आजच पेलोय फक्त.
बस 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 बस, गप गप बस, हाणू नको. काय धंदा आहे काय?
समजून सांगा उलसक,
हो.
अरे मग का तू हाती तुला तुला कळतं काही?
नाहीतर रोज असंच मनके मोडीन आज हात पाय गळ्यात देईन त्यांचा असं पेल्यावर.
मारित असेल का नवऱ्याला? हा, हात पाय गळ्यात ते तू असं ते येणे देत आयला हे तुला बिना आकली.
हो, उठताय ना मला.
तुला दारू प्यायचं किती बरं सांगतो. काय धंदा आणि काय बिना राहणार काम करायचे, बाई मारायची पाळी चालली.
नीट समजून सांगा, नाही तर उद्या पाय मोडीन मी.
काय धंदा करतो राह तू?
उठताय ना मला आता.
तुला कधी अकल यायची? याचं काय हात फीड मोडलं का काय करत काय मोडलं काय काही?
हो, मग मोडला.
हा हा, आयला काय धंदा झाला बाबा हे. काय ते पुरी तुला काय अकल का यायची?
सुधरा उलसिक बॅग ती, नाही तर मी जाईन.
तुला किती काय बरं सांगितलं?
सांभाळा तुमचं.
काय धंदा आहे बाबा हे काय तुला कसं कळत नाही
बिघडून ठेवली
याला
का तुला?
सगळ्या खादरावळी.
व्यवस्थित सांगायचं.
हा,
काय व्यवस्थित सांगायचंय.
याला व्यवस्थित सांगायचं.
बोट खाली, बोट खाली.
अर्धा आलाय जाऊ दे, तू पितो आणि ती काय करीन?
पाहिजे नाही मला ती.
हा, तो पाहिली नाही. काय धंदा आहे काय
मला पाहिजे नाही ती.
जा
मला ते पाहिजे नाही.
बिनलाजा पाना आहे हे असं असतं का कुठं?
जा घेऊन ते.
मी दुसरी बायको आणतो.
तोंड खाली, जीभ बंद ठेवायची.
हे दुसरी बायको आणतो, बायका काय
मी दुसरी बायको आणतो.
कुठली आणायची बायको?
वाटा पडलं तर तुला 100 बारा सांगितलं तर तू पितो,
कसं?
खादरावळी बिघडल्यात नुसत्या,
प्यायचीच बंद व्हाय ना.
मी दुसरी बायको
काय धंदा आहे वा हे?
लग्नातून गेलेली अवलाद.
मी दुसरी बायको आणणार.
इतका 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 बिनाकलीपणा नसतो.
याला इतकं सुचत आहे ना,
हाय का उलशी का अक्कल?
हा, नाही नाही, तिचं खोटं नाही का?
इतकं सुचत आहे याला. मग गरज नाही मला, दुसरी बायको करायची.
पे पे पितो तू, बोंबलं फिरतो सगळ्या गावात.
खादरावळ कुठली बिना कामाची,
सगळे सगळे बोंबलं सगळे लोक.
मला बायको दुसरी करायची.
बिंडो कुटलच.
बायको दुसरी करायची.
अजिबात गरज नाही मला.
एक एक केली तीच, एक केली तीच सांभाळायची
करायची का? करायची करायची का? करायची
हिचं गरज नाही मला.
पंचायती. ए पुरी, हा नको, गप गप असतो.
करायची.
ए, ए, मी आहे ना, मी बोलतो त्याला, गप असतो.
मला बायको दुसरी करायची.
गप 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 गप
मी बायको करणार.
आधी काय सुधरत
मी
गप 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 गप
नव्हतं का? आधी दारू पेत नाही, पुडी
बायको करणार.
गप.
खात नाही, काहीच करीत नाही, आता सगळं सुरू.
ए पुरी, ए, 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 गप, हा नको, हा नको, गप बस, मार नको. तू येड भीड झाली का? थांब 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 पुरी, थांब थांब.
तुया तानामुळे मी पितोय. तात्या, हे तात्या, हिच्या डोक्या हिच्या तानामुळे तात्या.
ए, थांब रे. अरे थांब रे, थांब थांब, तू तू गप बस. ए, गप ना पुरी.
तात्या, हिच्या डोक्यामुळे मी दारू पितोय.
काही याडबीड लागला का काय तुला? तुला सांगितलं कळत नाही का?
हिचं ताण आहे मला.
हा,
हिचं ताण आहे म्हणून दारू पितोय मी.
काय ताण आहे?
कोणा वाडा करायचा काय?
काय ताण आहे? नाटक आहेत फक्त हे. काय ताण
काम करीत
गप बस, गप गप
नाही,
नाही नुसतं,
गप गप.
फक्त काम, फक्त
काम करीत नाही, अजिबात
हा,
नाटक पाहिजे तर.
काम करीत नाही.
ती काम करीत नाही आणि तू दारू प्यायला शिरत नाही.
मग नाही केलं,
गावातले लोक येतात काय मग?
इतका नालायकपणा नसतो.
काम नाही केलं काय मला दारू नाही प्यावं लागायचं, काय करावं लागन?
हा, आणि काम करायला तुला काय झालं? काम करायला
आणि तिच्या बापाकडे नेऊन घालायची.
तिच्या बापाकडे नेऊन घालायची. तिचं दारू प्यायला तुला हाणायची नाही तर काय करीन?
मला मला ती पाहिजे नाही.
हाकलून द्या द्या, कशाला ठेवली
तिचं चुकतच नाही,
मला पाहिजे नाही.
इथं डोक्याला ताप.
तिचं चुकतच नाही.
मला पाहिजे नाही. मी हिच्यापेक्षा भारी आणतो.
हा, तिला पाहिजे नाही.
बोट बोट खाली, कोणाला बोट दाखवतो?
भारी आणतो. एकच केली ती सांभाळायची पंचायती. तू असा बोंबलो दिलं तो गावात माय माग काम करायचं, माय माग धंदे.
मी तुम्ही बघा फक्त.
गप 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 गप, अरे गप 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 ना.
बोट मोडून टाकायचा.
याच्यापेक्षा काम धरीन आणि गोरी पान बी आणतो.
हा हा, गोरी पान बी आणतो. वाटा पाडायचा. तुला किती बारा साईडला पिऊ नको म्हणून.
बघा तुम्ही.
आपलं दोन बघितलंय का?
इतका नालायकपणा नसतो.
त्याला 15 दिवसात, 15 दिवसात
हा, 15 दिवसात
हाना ना, हाना ना ह्याला, हाना ना.
पोरगी.
गबस गबस तू गप.
पोरगी पोरगी बी अशी आणतो.
बिघडलेली अवलाद.
नाही.
बिघडलेली अवलाद आहे फक्त.
मी तुला लय सांगितलं मी तुला.
याच्यापेक्षा याच्यापेक्षा दिसते कशी ते बघा.
बिघडलेली अवलाद, बिघडलेली अवलाद,
हा, दिसती कशी.
आपली बी नजर तशी आहे.
बिघडलेली अवलाद, बिघडलेली अवलाद आहे.
अरे हे पेल्याने तू असा घाणा करतो, तू ऐक, असं नसतं जमत.
पोरगी मला शहाणपणा तुम्ही पैसे करायचं नाही.
हा, तुम्ही शिकायचं नाही.
तुम्ही काय करायचं, तिच्या बापाला बोलून घ्यायचं.
तिच्या बापाची चुकीच नाही.
तरी हाणलंय ना तिच्या बरोबर त्याला या.
तिची काय चुकी आहे? तू पितो आणि बोंबलं फिरतो गावात, सगळ्या गावात फुगडी खेळतो आणि मग ती हाणायची नाही तर काय करीन?
चल नाही,
असं तुम्हाला फक्त लोकांना तमाशा दाखायचं सवय लागली
बापाला बोलून घ्यायचं.
बिघडून गेलंय सगळं, बिघडून गेलंय.
घाण. हा,
नाही गायचं.
काय आळा पेंडोळाच राहिला नाही.
शेजाऱ्या पाजाऱ्याला तमाशा दाखायचं सवय लागली तुम्हाला घाण.
पेतो का तरी एखादा पेतो, रोज पेत नाही.
हा हा,
मुतकायचा कसा कळतोय?
तुम्हाला जमतं की नाही सरायला?
मला काय जमत नाही सर. तू बोंबलं फिरतो प्यायचं, तू रोज पितो, मी काय निस्तारीन?
नाही जमत ना. बरं पेसल तुझ्या घरी बापाच्या घरी येतो, बरं पेशी तू.
जा निघ.
ती एवढी एवढी बिघडली, त्याच्यामुळे बिघडली, राग आली ती आज.
मग मी आता भारी बायको करतो तुझ्यापेक्षा.
हा हा, भारी बायको करतो, एक केली तिची सांभाळायची पंचायत नाही तुला.
अजिबात नाही, ऐकत नाही.
रस्त्यावर पडल्यात काय लोकांच्या पुरी
बायकून काय कमाले, तुला
ते बघ
तुम्हाला ते असल्या पेताडाला?
सांगितलं पेत. हा
हे दिसतंय कसं,
हे पेताड.
हा,
तुला काय वाटतंय
हा.
हे हे असलं कामाचं नसते.
हे असं नाही.
तू आता काय कर, पिऊ नको मग ऐक.
काय खरं नाही तुझं, तू नुसतं दारूच पेणार, असाच पिऊन पडणार कुठं बी.
तू पिऊ नको मग ऐक. आता इथून पुढे शेणा होय, उगा चव घालू नको माय बी.
अरे अजून बी कोणी म्हणतं लग्न झालेलं नाही, कोणी म्हणतं बाहेर गेलो की रस्त्याने चाललं तर कोणीच म्हणत नाही लग्न झालंय.
मी गावात एक प्रतिष्ठित माणूस आहे, मला लोक प्रतिष्ठित नावाने ओळखी, तू बोंबलत फिरतो.
मी म्हणून राहिले, दुसरी असती तर कवाच गेली असती.
मला सगळं पोरगा म्हणायची, तुला
गेली नसती,
तीन तेरा
लाज लाज वाटायला लागली मला.
जवळ थांबली असती माझ्यासारखी.
गावात बेवडं पोरग म्हणतात, लाज वाटायला लागली, लाज
तीन तेरा कधीच झाल्या असत्या तुझ्या.
जवळ मला बसलं बसलं
जरा लाज धर तू. हा
लाज वाटायला लागली, लाज
तुम्ही बसा.
हा, तू बिगा बसायचं.
बापाला सुद्धा पोरग म्हणायची.
तुम्हाला नीट उभा करता येतो का?
नेटोबा काय कर, तू बोंबलत हिंडतो, तू प्यायची बंद कर, तिचं खोटं नाही. तू रोज पितो बोंबलत हिंडतो गावात.
मग बसायचं.
हा, तुला तुला रोज
घरात घालून हाना ना त्याला,
नवऱ्याचं ऐकायचं,
सांगते ते, तू ऐकत नाही, ते तू चुकत आहे याच्यात,
म्हणजे उद्या प्यायची सुचायची नाही.
नवऱ्याचं ऐकायचं. तो बी ओळख करायचं नाही, नवऱ्याच्या पुढे बोलायचं नाही.
काय बोलायचं नाही म्हणून तर शापारून गेलास मी, काय बोला नाही म्हणून.
त्याच्यामुळे ती वाईट लागली.
पडतंय का तुला?
हा, नाही नाही, असलं काही कामाचं
नाही पटत, चल निघ,
बर बर पिसल
नाही.
चल निघ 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 निघ.
तू पैसे भरायचे.
तुझ्यासारखी पुटा पुटा उभा करीन.
हा बघ अजून मी पण कसे आणतो, याच्यापेक्षा भारी आणणार दुसरी.
निघ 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 निघ, जा.
नाही नाही, ते काय करायचं हे आता बंद करतो मग ऐक, असं फादर करून घेऊ नको घरात आपल्या.
हाना ना घरात घालून.
फायदा तसं नाही, ह्याला जर नसलं पटत ना दुसरी याच्यापेक्षा एवढी उंच आणतो.
हा, नाही नाही, असलं असं हे बंद कर तू, ऐक मग. हा, उंच आणतो. एकच बळबळ लोकांच्या हात पाया पडून केली.
हे तर एवढं हे खांद्याला लागा ना सगळं.
हा, लोक मला लोकांच्या पाया पड पडून मारायला लागलो मी, तर केली एक तो लागला आणायला, फुकट बाजारात मिळत.
बेवडी
आता मी आणतो,
हा हा
अवलाद कशाला जन्म दिलाय, मारून टाकायचं ना.
आता मी आणतो. आता मी तुम्ही हेच नाही मार्गी लावायचं काय नाही.
हा, हिचं काय नाही मार्गी लावायचं.
बेवडी अवलाद, बेवडी अवलाद,
तू
घबराणार
बेवडी अवलाद.
फक्त प्यायची बंद कर, तू प्यायची बंद कर, सगळं सुरळीत सुरळीत होते.
गप नाही राहील इथं, आपल्याला जमणार नाही. सगळं होतंय.
हा,
तू मला शांत राहशील का सांग पहिलं.
ए पुरी, म्हणजे पुरी तू बोलू नको आता, बिग बस.
मार द्या ना चांगला, शांत राहतात बराबर.
मी सांगितलं आता तू घाणा करू नकोस, बस झालं.
हा नाही तू चल पिशी भरायची आणि नेऊन घालायची.
हा, तिला पिशी गा भरायला लाव आणि तू बोंबलं थिंड गावात आणि मी राहणार तिकडे राब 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 ऊसाचे दारे धरायचे, हे कोणी बोंबलं थिंडत घोषाला इकडे मला ते तिला शिकितोय.
मी करतो, मी करतो, मी हिसाबाने सगळं
तुला खरं तरी मी अगोदर बरंच हाणायला पाहिलं होतं, मी उशिरा यायला पाहिलं होतं.
बेवडी अवलाद,
मी काम करतो सगळं.
इतका बावळपणा करतो, पुन्हा बिनलाजासारखा बोलतो.
लोकांच्या डोक्याला ताप आहे नुसता फुकट.
मी करतो काम, कामच नाही की मी करतो काम.
तिचं काय चुकत आहे? हा, इतका बिनलाजापणा नसतो अंगात.
ते काय कामच नसतं.
अजून काय काय वय निघून गेलेलं नाही भाऊ.
हा, वय निघून गेलं नाही आणि मग तेच बोंबलं.
दारू पितो म्हणून काय हे नाही.
हा, असं प्यायला बायका देते.
अजून गडी दिसतोय कसा अजून.
हा, गडी दिसतोय कसा चांगला दिसतो.
अजून 2 वर्षाने मी पोरगी आणतोय.
काय काय कामाला आहे, काय धंदा आहे.
तिचं ऐकता तुम्ही.
निघ
हा, तिथं ऐक आता.
जाऊन द्या तिला, लय
निघ निघ
ते
येणार असला तर द्या सोडून.
निघ, चल निघ जा.
असं तर ती खोटं बोलती, ती येडी आहे.
नेऊन घालायची बाबाकडे.
हा, बापाकडे नेऊन घालायची.
आपल्याला त्या गोष्टी गरज बी नाही.
हे हे मला पटत नाही असलं.
बेवडी अवलाद हाना ना, बिघडली सगळी, कामातून गेलेली अवलाद आहे ही
राहायची तर नीट राहायचं.
चुकी तू ये.
सगळी.
नाही बाबा, आता तू काय कर, द्यायची बंद कर. ऐकशान पर इतका बिनलाजापणा करू नको. तुला मी असं कालच सांगितलं होतं ना, असं रोज तमाशा दाखवू नको.
बाई काय बाई कवा असतो पेतोय का?
हा,
उभा राहायला येतंय का ह्याला?
कुणा
रोज लोकाला तमाशा दाखवू नको म्हणून.
उभा राहायला येतंय?
एखादच पितोय, मग काय फरक पडतो?
हा, एका दिवशी पेतो, एका दिवशीच पेतो, पण कचून पेतो आणि चव घालतो आणि त्याच्यामुळे ती पोरगी बोलती.
किती बोंगाटा करते तू?
बोट खाली, बोट कुणाला दाखवतो रे तू?
सगळ्या गावात धिंगाणा का करते?
निघाय जा,
हा
एक दिवस पेले की सगळ्या गावात धिंगाणा.
हा, धिंगाणा
निघ जा.
मस्ती आली का तुला?
तू धिंगाणा करतो, ती नाही धिंगाणा करीत.
दुसरी बायको करायची ना तुला? दुसरी बायको करायची ना?
तुला मस्ती आली का लय?
चल कर ना, तुझी मस्ती जिरविते मी,
उग बिनलाजापणा करायचा असा.
तुला लय मस्ती आली का?
मस्ती जिरविते ना तुझी.
एक दिवस पेले का अख्ख्या गावात सगळा बोबाटा.
पिया ताड
आता यायला
गबस ना पोरी, गबस
बिघडलेली अवलाद आहे सगळी ती.
ठेवायच नाही, ठेवायच नाही,
गबस.
काय सारखं बोटच मोडून काढायचं घ्यायचं.
ठेवायच नाही अजिबात,
हा आपण करू काहीतरी, फक्त तू आता घरात चल, बघू काय ते,
मी कमन कुठं जाईन, तू जा.
अजिबात नाही. मी करतो बायको माझ्या पद्धतीने.
बघू बघू बघू. चल हा, चल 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 घरात चल चल. आणि घरात जरा पड, जर नको चाव घालू सगळ्या गावात नाही.
मी करतो माझ्या हिशोबाने.
घरात धरा ना, हा ना.
मी कोणत्या पद्धतीचा माणूस, मला काय किंमत, आणि तू पार किंमत घातली गावात नाही, चव घातली.
जमतच नाही.
चला जरा हळू हळू चल.
ए पार डोक्यावर बसायला लागली,
उभा राहायला येतंय का? उभा राहायला येतंय?
डोक्यात अरे पोरी धरते पण चल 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 घे घरात चल.
डोक्यावर बसायला लागली, पार डोक्यावर बसायला लागली. हिचं ऐकून घेऊन घेऊन डोक्यावर बसायला लागली.
नाही नाही घरात चल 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 घे. अरे काय चव घालायचं काम झालं मग त्या आईला पेतरी सर्वच बिल लाजावणी इतकं यारपटपणा असतो काय अंगात पुढं. बस तिकडे बस झोप.